बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. राजेश खन्नांचा हाच डायलॉग या वैज्ञानिकाला तंतोतंत लागू पडतो, ज्यांनी वयाची 53 वर्ष ही व्हीलचेअरवर घालवली, ज्यांना 21व्या वर्षीच सांगितलं गेलं होतं की तुझ्याकडे शेवटची फक्त 2 वर्ष आहेत, तरीही त्यांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी या शक्य करून दाखवल्या. त्यांच्या आयुष्यात दुःख, संघर्ष आणि वेदना या होत्याच, पण त्या सगळ्यावर मात करत त्यांनी इतिहास घडवला. हा विलक्षण माणूस म्हणजे stephen hawking. एवढं मोठं आजारपण येऊनही हार न मानता ज्यांनी जग बदललं, त्यांच्या याच प्रवासाबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. 8 जानेवारी 1942 रोजी इंग्लंडमधील ऑक्सफर्डमध्ये stephen hawking यांचा जन्म झाला. महत्त्वाचं म्हणजे त्याच दिवशी गॅलेलिओच्या मृत्यूला 300 वर्ष पूर्ण झाली होती. हे सांगायचं कारण म्हणजे गॅलेलिओ यांना आधुनिक खगोलशास्त्राचा जनक मानलं जातं आणि हॉकिंग यांना त्याच परंपरेतील आधुनिक वैज्ञानिक. असं बघायला गेलं तर बालपणी स्टीफन हे फारसे हुशार विद्यार्थी नव्हते. शाळेत आळशी समजले जाणारे स्टीफन नंतर ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज सारख्या टॉप युनिव्हर्सिटीत शिकले. ऑक्सफर्डमध्ये त्यांना गणित शिकायचं होतं, पण कोर्स काही उपलब्ध नव्हता, म्हणून त्यांनी भौतिकशास्त्र निवडलं आणि इतिहास घडवण्याची सुरुवात झाली. असं बघायला गेलं तर त्यांचं आयुष्य हे अगदी सुरळीत होतं. जगप्रसिद्ध विद्यापीठात ते शिकतही होते, पण त्यात मिठाचा खडा पडला. वयाच्या 21व्या वर्षी त्यांना एका गंभीर आजाराने वेढलं आणि हा आजार असा होता की ते वाचू शकतील की नाही याची अजिबातच खात्री नव्हती. तो आजार म्हणजे ALS, amyotrophic lateral sclerosis. डॉक्टरांनी तर सांगितलं की ते फक्त 2 ते 3 वर्षात जगू शकतील आणि या क्षणी stephen hawking यांनी नशिबाशी दोन हात करण्याचा निर्णय घेतला. हॉकिंग यांनी हार मानली नाहीच. शरीर साथ देत नव्हतं तरी सुद्धा त्यांचं मन आणि त्यांचे विचार आजारी झाले नाहीत. उलट ते अधिक तीव्रतेने संशोधनात रमले. त्यांनी स्वतःला कामात इतकं झोकून दिलं की आजाराची मर्यादा ही केवळ शारीरिकच राहिली. त्यांच्या आतला वैज्ञानिक हा अजूनच ज्वालामुखीसारखा धगधगत होता. या काळात त्यांनी ब्लॅक होल्सवर संशोधन केलं आणि विज्ञानाला एक नवी दिशा दिली. एवढंच नाही तर त्यांनी हॉकिंग रेडिएशन हा नवा सिद्धांत सुद्धा मांडला. black holes ऊर्जा उत्सर्जित करतात आणि हळूहळू त्यांचं वस्तुमान कमी होतं. यामुळे black holes कालांतरानं नष्टही होऊ शकतात. त्यांच्या याच सिद्धांतामुळे खगोलशास्त्राची आणखी कवाडं उघडली. परंतु ते इतक्यावरच थांबले नाहीत, तर 1988 साली त्यांनी लिहिलेलं A Brief History of Time हे पुस्तक 25 दशलक्ष प्रतींमध्ये विकलं गेलं आणि विशेष म्हणजे हे पुस्तक सर्वात जास्त खरेदी केलं जाणारं पण पूर्ण न वाचलं गेलेलं पुस्तक मानलं जातं, कारण त्यातलं विज्ञान हे खूप खोल आहे. पण या पुस्तकामुळे सामान्य माणसालाही ब्रह्मांडाबद्दल विचार करायला भाग पाडलं. त्यांच्या या अफाट कार्यावर आणि जीवनावर आधारित 2014 साली the theory of everything हा चित्रपट देखील प्रदर्शित झाला.
ज्यात एडी रेडमन यांनी त्यांची भूमिका केली आणि ऑस्कर सुद्धा जिंकला. असं म्हटलं जातं की त्यांनी त्यावेळीच निर्माण न झालेल्या AI टेक्नॉलॉजीवर एक स्टेटमेंट ऑलरेडी केलं होतं की AI माणसाच्या अंताचं कारण ठरू शकतं. हॉकिंग हे विज्ञानाचे भक्त होते, पण तंत्रज्ञानाच्या मर्यादा आणि धोके ओळखणारेही होते. ते फक्त 2 वर्ष जगतील असं डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण त्यांनी 53 वर्ष हे जगून दाखवलं आणि 53 वर्ष व्हीलचेअरवर असूनही ते निराश झाले नाही. उलट आणखी जोमाने त्यांनी त्यांचं कार्य हे जगासमोर आणलं. त्यांनीच तर आपल्याला शिकवलं की आपल्याकडे काही नसल्यासारखं वाटत असलं तरी आपल्यातच एक शक्तिशाली ब्रह्मांड लपलेलं असतं. त्यांनी विज्ञानाला सामान्य माणसांपर्यंत आणलं आणि शरीर जरी थांबलं तरी विचार धावत राहतात हे जगाला सांगितलं. अशा या महान व्यक्तिमत्वानं 14 मार्च 2018 साली वयाच्या 76व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला, ज्या दिवशी अल्बर्ट आईन्स्टाईन यांचा जन्मदिवस देखील होता. हा आणखी एक कोइन्सिडन्स होता का? मृत्यूनंतर त्यांचं शरीर केम्ब्रिजच्या चर्चमध्ये न्यूटन आणि डार्विन यांच्याजवळ ठेवण्यात आलं. stephen hawking यांची गोष्ट फक्त एका वैज्ञानिकाची नाही, तर जगण्याच्या अद्भुत इच्छाशक्तीची आहे. कारण त्यांनी जगाला दाखवून दिलं, आयुष्य किती आहे यापेक्षा आपण ते कसं जगतो हे अधिक महत्त्वाचं आहे. अशा इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.